तुमच्या चष्म्याचा नंबर वाढतोय का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा, तेजोमय दृष्टी. डोळा हे तेजाचं स्थान म्हणजेच पित्ताचा अवयव आहे. यासाठी आयुर्वेद शास्त्रामध्ये अशाकभुक म्हणजे डोळ्याचे कुठल्याही समस्या असतील तर पालेभाज्या खाऊ नका, त्याऐवजी फळभाज्या भरपूर खा असा सल्ला दिला गेलाय. त्याचबरोबर विदाही अन्न म्हणजे खूप तळलेलं, खारट, तिखट, आंबट असे पदार्थ टाळा. रात्री आठ तासाची झोप पूर्ण घ्या. त्यातही पित्ताची झोप म्हणजे रात्री दहा ते दोन ही झोप डोळ्यांच्या विश्रांतीसाठी खूप महत्वाची. याचबरोबर तुम्ही रात्री झोपण्याआधी पादाभ्यंग करू शकतात, याने डोळ्यांची ताकद वाढते. तसंच रात्री झोपण्याआधी तुम्ही साजूक दिवा, तुपाचा दिवा लावून त्याच्यावर ध्यान केलं, त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं पाच सात मिनिटासाठी तरी सुद्धा ज्योती ध्यानामुळे तुमची डोळ्यांची ताकद वाढणार आहे. जसे आपल्या शरीरात सगळीकडे मसल आहेत तसे डोळ्याच्या आतही मसल्स आहेत. या मसल्सची ताकद वाढावी म्हणून तुम्ही डोळ्याचे व्यायाम करू शकतात. जसं वरती आणि खाली दहा दहा वेळा बघणं, लॅटरली दहा दहा वेळा बघणं, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने बुबुळांची हालचाल करणं. तसंच तुमच्या हातामध्ये एक पेन्सिल घेऊन आधी असं पेन्सिलीकडे कॉन्सन्ट्रेट करणं आणि नंतर पेन्सिलीच्या पलीकडे बघणं, हे व्यायाम तुम्ही करू शकतात. तुम्ही जर कॉम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर बसून काम करणारे असाल तर दर वीस मिनिटाने थोडंसं कॉम्प्युटर बाजूला सारून तुमच्या डोळ्यांचं वीस वेळा ब्लिंकिंग करा. हे ब्लिंकिंग म्हणजे हे डोळे पूर्ण बंद करणं आणि उघडणं आहे, अर्धवट नाही. त्याचबरोबर तुम्ही रात्री झोपताना दोन्ही नाकपुड्यांमध्ये एक एक थेंब फलत्रिकादी घृताचं नस्य करू शकतात. तुमच्या पापण्यांना रात्री झोपताना हे फलत्रिकादी घृत लावू शकतात. यानेच तुम्ही नाभिपूरणही करू शकतात, म्हणजे तुमच्या बेंबीमध्ये कोमट करून हे फलत्रिकादी घृताचे दोन थेंब टाकायचे आहेत.
तसंच तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवणानंतर हे फलत्रिकादी घृत दोन दोन चमचे सेवन करू शकतात. याने तुमच्या डोळ्याचा नंबर, चष्म्याचा नंबर कमी होणार आहे. जर तुम्ही अठरा वर्षाच्या आतले असाल तर या गोष्टींमुळे चष्म्याचा नंबर जाऊ सुद्धा शकतो. तुम्ही लहान मुलांचे पालक असाल तर तुमच्या मुलांना आठव्या वर्षापर्यंत मोबाईल दाखवूच नका. आणि काही दाखवायचंच असेल तर लांबून म्हणजे टीव्हीवर एखादी गोष्ट, गाणं असं दाखवू शकतात, मोबाईलवर नको. त्यानंतरही अठरा वर्षाचे होईपर्यंत पंचेचाळीस मिनिटं ते दोन तास एवढा कमी स्क्रीन टाइम हवा. रात्री झोपण्यापूर्वी एक तास मोबाईल बाजूला ठेवा आणि बघा कसा तुमचा चष्म्याचा नंबर कमी होतोय ते.